नमस्कार. आज भारताचा प्रजासत्ताक दिन. भारतातल्या सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा दिवस 26 जानेवारी 1950ला भारताचं संविधान लागू करण्यात आलं होतं आणि खऱ्या अर्थानं भारत गणराज्य झाला, प्रजासत्ताक झाला, लोकांची सत्ता आली आणि भारताच्या संविधानानुसार या देश चालायला लागला. या देशातल्या सर्व लोकांमध्ये धर्मनिरपेक्षता कायम राहावी, कट्टरता संपावी आणि दुसऱ्याच्या धर्माचा आदर ठेवावा. म्हणून आपल्या मुलांना तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा, असे विचार आपल्या मुलांमध्ये आपण पेरायले पाहिजे. सर्व धर्माचा आपण आदर ठेवायला पाहिजे. कोणताही धर्म वाईट नाही, प्रत्येक धर्मात चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहे. आणि या प्रजासत्ताक दिनी आम्ही आज बोर धरणला एक वादय भारताचे या संघटनेमार्फत आत्ताच राष्ट्रगीत व ध्वजावंदनाचा कार्यक्रम केला. सार्वजनिक ठिकाणी जिथं लोक या 15 ऑगस्ट 26 जानेवारीला भेटी देते, तिथं एक वादय भारताचे या संस्थेमार्फत, या संघटनेमार्फत सार्वजनिक ठिकाणी असं झेंडावंदन केलं जाते, जे लोक फिरायला येते. आणि हे जे जिथं तुम्ही आता पाहता, हे जे नदी आहे, हे जे पात्र या नदीचं पाहून राहिले तुम्ही, हे नदी धाम नदी आहे. आणि या धाम नदीवर हे जे तुम्हाला समोर समाधी दिसत आहे ते दाखव तिकडं. हे जे समोर समाधी दिसून राहिली, मुलं उभी आहे, हे आचार्य विनोबाजी भावे यांची समाधी आहे, जे गांधीजीचे शिष्य होते. आणि जगातलं सगळ्यात मोठं आंदोलन म्हणजे जे भारतात जमीनदारी होती, 2-2 हजार एकर जमीन एका एकाच पाटलाकडं किंवा जमीनदार लोकांकडं होती, तर त्या जमिना त्यांचं जमीनदाराचं मन परिवर्तन करून जगातलं सगळ्यात मोठं भूदान आंदोलन, ठीक आहे, त्याची सुरुवात पोचमपल्ली नावाच्या गावात आंध्र प्रदेशातून झाली. आणि एक रेड्डी नावाचा माणूस होता, ठीक आहे, त्या रेड्डी नावाच्या माणसानं पहिल्यांदा जमीन दान केली होती. गावागावात जायचं, लोकांचे जमीनदार लोकांचे मन परिवर्तित करायचे आणि त्याच्याकडून जमीन दान करून घ्यायची. टोटल 42 लाख हेक्टर जमीन या भूदान आंदोलनातून जमा केली आणि ती गव्हर्नमेंटला दिली. ती गव्हर्नमेंटनी ज्या लोकांकडं जमीन नाही अशा लोकायला ती जमीन डोनेट केली, त्याला भूदान आंदोलन म्हणते. आणि ही जी जमीन डोनेट केली, तर ही जमीन डोनेट केलेली सातबारा दिले लोकांना उत्पन्नाचं साधन म्हणून आणि त्याच्यावर लिहून दिलं अहस्तांतरणीय. जी जमीन गव्हर्नमेंटकडून तुम्हाला भेटली आहे ती अहस्तांतरणीय असते, म्हणजे कलेक्टरच्या परवानगीशिवाय विकता येत नाही. ह्या वर्धा नागपूर रोड आहे, तुळजापूर भवानी रोड, ठीक आहे, तुळजापूरला जातो. आणि हे धाम नदी आहे, ज्या धाम नदीचं खूप मोठं महात्म्य आहे. महात्मा गांधीजीच्या अर्थी इथून, ठीक आहे, 6-7 किलोमीटरवर फक्त सेवाग्राम आश्रम आहे.
ज्या या स्वातंत्र्याची कर्मभूमी वर्धा आहे आणि या कर्मभूमीत आम्ही राहतो, हे आमचं सौभाग्य आहे. दोन मोठे लोक इथं होऊन गेले. या देशाले स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सर्वात मोठं योगदान द्यायचं आहे असे महात्मा गांधीजी, त्याचा सेवाग्राम सर्वोदय आश्रम आहे आणि त्याच्यानंतर हा परमधाम आश्रम आहे. इथे परमधाम आश्रम विनोबाजी भावेंचा, तर त्यांचे शिष्य म्हणून इथं बरेचसे लोक परदेशातले भेटीगाठी देतात. आणि हा आता सेवाग्राम विकास आराखड्याअंतर्गत थोडीशी इथं डेव्हलपमेंट केली, ठीक आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा पर्यावरण तज्ज्ञ लोकांनी त्याला विरोधही केला का डेव्हलपमेंट करू नका, हा निसर्गानं जैवविविधतेनं नटलेला प्रदेश आहे, हे धाम नदी आहे, कारण इथं अनेक प्रजाती जलचरांच्या आढळते, त्या तशाच राहिल्या पाहिजे. आणि लोक 15 ऑगस्ट 26 जानेवारी असेही वर्धेवरून, ठीक आहे, फक्त 4 किलोमीटर असल्यामुळे लोक भेटी द्यायला येते. तर हे एक मोठं योगदान विनोबाजी भावेंचं आहे आणि त्यांची ही समाधी या धाम नदीच्या पात्रात आहे. हे एक वादळ भारताचे, ठीक आहे, या संघटनेमार्फत आत्ताच आम्ही झेंडावंदन केलं आणि इकडं आलो. तर या प्रजासत्ताक दिनी आपण 75व्या अमृत महोत्सवी वर्षात प्रजासत्ताक दिनाच्या म्हणजे आपल्याला राज्यघटना लागून 75 वर्ष पूर्ण होण्याच्या वर्षात पदार्पण करत आहे. तर हे ठीक आहे, येणारं वर्ष आणि या भारताच्या सौभाग्यशाली भविष्यासाठी तुमच्या मेहनतीची आणि या भारतातल्या प्रत्येक कष्ट करणाऱ्या, काम करणाऱ्या लोकांची या भारताला गरज आहे, युवकांची गरज आहे. या देशाच्या संविधानावर किंवा या देशातले जे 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 सत्तेतील लोक ते जेव्हा जेव्हा या लोकांच्या विरोधात अन्यायकारक कायदे करण आणि संविधानाच्या विरुद्ध कायदे करण, तर त्याच्या विरोधात आपण बोललो पाहिजे आणि त्याच्या विरोधात आपली बाजू मांडली पाहिजे, हेच आपल्या संविधानात सांगितलं. म्हणून येणाऱ्या, ठीक आहे, सर्व भारतातल्या भावी पिढीला या भारतातल्या शेतकरी कष्टकऱ्यांचं आणि कामगारांचं आणि बेरोजगारांना रोजगार मिळून एक कल्याणकारी राज्य भारत निर्माण हो, एवढीच आशा मी करतो. आणि जेव्हा जेव्हा या देशावर चुकीचं पद्धतीनं सरकार वागन तेव्हा तेव्हा मी माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न करीन. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.